मिरज इथं युवा नेते सागर मोहन व्हनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. मिरज कृष्णा घाट इथं या होड्यांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत सर्वसाधारणपणे 8 होड्यांच्या मंडळांनी सहभाग घेतला होता. दुथडी भरून वाहत असणाऱ्या कृष्णा नदीच्या संथ पात्रात आजच्या या स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेला पाहण्यासाठी प्रचंड होडीप्रेमी आले होते. या थरारक स्पर्धा सायंकाळी पूर्ण झाल्या. या स्पर्धेतल्या विजयी होड्या सप्तर्षी बोट क्लब प्रथम क्रमांक कवठे पिरान, तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी दुसरा क्रमांक आणि श्रीजी बोट क्लब कसबे डिग्रज तिसरा क्रमांक. या स्पर्धेचे पंच म्हणून प्रताप जामदार, दत्ता पाटील, विनोद नलावडे, भरत बर्गे, दीपक पाटील, हरीश पाटील, प्रसाद जामदार, विराज जाधव, त्याचबरोबर महेश पवार, सुबोध ठाणेकर, अवधूत जाधव, अमोल बोळाज यांनी काम पाहिलं. जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, दिगंबर जाधव, महादेव कुरणे, सागर व्हनखंडे, अनिता व्हनखंडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते आणि स्पर्धा पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
मिरज शहरातील कृष्णा घाटावरती सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा होडीच्या शर्यती आयोजित केल्या होत्या. खरं तर 28 जुलै हा वाढदिवस असतो, परंतु 28 जुलैला कृष्णामाईला खूप मोठा महापूर होता, त्यामुळे आपण 28 जुलैला ह्या स्पर्धा घेऊ शकलो नाही. सलग हे तिसरं वर्ष मला अभिमान आहे की मिरजच्या ह्या ऐतिहासिक कृष्णा घाटावरती आपण 3 वर्षापूर्वी सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त ह्या होड्याची शर्यती चालू केल्या. एवढा सुंदर कृष्णाघाट परिसर, कृष्णामाई नदी, परंतु दरवर्षीच्या होडीच्या शर्यती ह्या पाहायला जायचं असेल तर सांगलीला जावं लागायचं किंवा कवठेपिरान, कसबे डिग्रज या ठिकाणी जावं लागायचं. मिरजकर नागरिकांच्या दृष्टीनं, मिरजकर कृष्णाघाटावरच्या या लोकांच्या दृष्टीनं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 3 वर्षापासून या स्पर्धा चालू केल्या. आज भव्य अशा या स्पर्धा इथं पार पडल्या. अगदी कृष्णामाईचा हा घाट माणसांनी फुलून गेला होता, मला आनंद वाटला. आणि त्याच वेळेला ह्या स्पर्धा चालू झाल्यानंतर आम्हाला वरुणराजांनी खूप मोठा याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्यासाठी सर्व लोकांना चिंब असं केलं आणि सर्वच आम्ही आयोजकासह सर्वजण खूप खुश आहोत. सर्व लोक या सहभागी झालेल्या ज्या बोट क्लब आहेत त्यांचे आयोजक असणारे प्रताप जामदार आणि सर्व टीम, त्यांची पंच कमिटी, आमचे सर्व सागरदादाचे युवा मंचचे सर्व पदाधिकारी आणि माझे सहकारी मित्र दिगंबर जाधव असतील, अभिजित शिंदे आणि माझे सर्व मोहन शिंदे असतील आणि सागर बरोबर काम करणारी सर्व टीम, या सर्व मंडळीचं मी मनापासून आभार मानतोय की ही सुंदर अशी या स्पर्धा आयोजित केल्या. अशाच दरवर्षी 28 जुलैला ह्या मिरजमध्ये हा अखंडपणे या स्पर्धा इथून पुढे या इथल्या नागरिकांना पाहायला मिळतील. सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून सर्वांचं अभिनंदन.